प्रचाराच्या निमित्तानं आणि संगमनेर तालुक्याच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं महायुतीचे सर्व सर्व पक्षाचे नेते मंडळी, आपले खासदार लोखंडे साहेब, बांधवांनो आणि भगिनी, आता निवडणूक पुढच्या टप्प्यात आलेली आहे. भाषणं, टीका टिप्पणी हा टप्पा जवळजवळ आपला संपत आलेला आहे. कार्यालयाची स्थापना झाल्यानंतर आपल्याला प्रमुख कार्यकर्त्यांना काही महत्त्वाच्या गोष्टी करणं गरजेचं आहे. ते म्हणजे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने ज्या लाभार्थ्यांना लाभ दिलेले आहेत ते लाभार्थी शोधले पाहिजे. त्यांचे व्हिडिओ काढून तुम्हाला काय लाभ मिळाला हे खरी अर्थानं लोकांपर्यंत जाण्याची आवश्यकता आहे. एकमेकावर आरोप प्रत्यारोप होतच राहणार आहे. सत्ताधारी पक्षाने कितीही केलं तरी विरोधी पक्षाचं काम आहे की त्यांना नावं ठेवणं, आणि आपलं काम आहे की आपण किती चांगलं काम केलं हे लोकांपर्यंत पोहोचवणं. लोकांपर्यंत जोपर्यंत आपली कामं जात नाही तोपर्यंत लोकांच्या मनामधला संभ्रम दूर होत नाही. सुरुवातीचं वातावरण जर पाहिलं तर वातावरण आपल्या बाजूनी जवळजवळ नसल्यासारखं होतं, परंतु तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी उभारी घेतली आणि उत्साह दाखवल्यामुळे आज सदाशिव लोखंडे शंभर टक्के निवडून आल्यामध्ये जमा आहे. आणि हा विजय साधा सुद्धा नसावा, एक दहा पाच हजाराचा नसावा, तर तो लाखाचा असावा. यासाठी सुद्धा कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून तुम्हालाच मेहनत करणं गरजेचं आहे. आज कार्यालयाची स्थापना झाल्यानंतर प्रत्येक गटातली, गणातल्या गणप्रमुख, गटप्रमुख यांची या ठिकाणी बैठक घेण्याचं नियोजन झालेलं आहे. आता ह्या बैठका ज्या होतील त्या अतिशय प्रॅक्टिकली कामाच्या झाल्या पाहिजे. लोखंडे साहेब या भागातून तीन वेळेस खासदार होणार आहे, दोन वेळेस ते होते, माझ्याबरोबर सुद्धा ते पंधरा वर्ष आमदार होते, मी पंचवीस तीस वर्ष आमदार होतो. ह्या सगळ्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ही एनर्जी जी आमची आहे ती तुम्ही आहे, आणि तुमच्या एनर्जीवर आम्ही किती वेळा खासदार व्हायचं आणि किती वेळा आमदार व्हायचं हे कार्यकर्त्याच्या एनर्जीवर अवलंबून असतं. आणि म्हणून कुठलीही निवडणूक एकटा उमेदवार किंवा एकटा पक्ष त्याला उमेदवारी देऊन मोठं करू शकत नाही किंवा निवडून आणू शकत नाही. त्याच्यासाठी खालचा शाखा प्रमुख असेल, पदाधिकारी असेल, या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी फार मोठ्या कष्टानं महिलांची संख्या थोडी वाढली. मी सुरुवातीला थोडासा नाराज झालो होतो, कारण आता आपण पन्नास टक्के आरक्षण येत आहे.
मोदी साहेबांनी आपल्याला वचन दिलेलं आहे की विधानसभा आणि लोकसभेमध्ये दोन हजार सव्वीस पर्यंत हे विधेयक थांबलं होतं, ते विधेयक येत आहे. म्हणजे पन्नास टक्के महिला आमदार असणार आहे, पहिला पन्नास टक्के महिला खासदार असणार आहे. त्यामुळे आपण सुद्धा जास्तीत जास्त पद्धतीनं चूल आणि मूल हे आपलं जीवन नसून आपण सुद्धा या देशाच्या उभारणीमध्ये, राज्याच्या उभारणीमध्ये आपला हातभार लागला पाहिजे, अशा प्रकारचं महत्वाकांक्षा आपल्या मनामध्ये असल्या पाहिजे. आपल्या मुलाबाळांना भरपूर शिकवलं पाहिजे, चांगल्या पद्धतीचं विज्ञान शिकलं पाहिजे. आपण या सगळ्या गोष्टी करत असताना जातीवादाचं फार मोठं भांडवल करून आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. सांगितलं जातं की संविधान बदलणार आहे. संविधान बदलायचं असतं तर रामदास आठवलेंचा एकही खासदार नसताना, एकही आमदार नसताना केंद्रामध्ये मंत्री केलं असतं का? त्यांच्या एवढी चांगली वागणूक दिली असते का? आणि म्हणून आज आरपीआयची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टीम ही आपल्या लोखंडे साहेबांसाठी आणि आपल्या प्रत्येक उमेदवारासाठी फिरते आहे. त्याचं हे जागतिक उदाहरण आहे. कुठल्याही प्रकारची घटना कधीही बदलता येत नाही, घटना झाली एकदा झाली. आणि म्हणून कुठेतरी हे जे काही अपप्रचार आहे, कुठेतरी चुकीचे प्रचार आहे, हे थांबवण्याच्या दृष्टीनं तुम्ही सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. भाषणं करून, बदनाम्या करून, शिवीगाळ करून, कॉमेडी करून आपला हेतू साध्य होत नाही. वातावरण जे होतं, परवाची मीटिंग कोण होतं मला माहित नाही, मुख्यमंत्री साहेबांनी शिर्डीला मीटिंग घेतली, अतिशय महत्वाचं भाषण त्यांनी केलं, अतिशय महत्वाचं बोललं की मी मुख्यमंत्री म्हणून, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून फिरत असताना जनतेच्या कशा योजना पार पदरात पडतील, काय जास्तीत जास्त महिला, मी एक दिवस फक्त त्यांच्या कॅबिनला होतो, कुणीतरी आलं आणि सांगितलं साहेब त्या महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के वाढ करून टाका ना, फ्री करून टाका, त्यांना पन्नास टक्के भाडं करा. एक दिवस कोणीतरी त्यांना सूचना करतं आणि आठ दिवसांनी त्याची घोषणा होते आणि आज तो प्रवास सुरू झालेला आहे. कोणीतरी आलं, साहेब महिलांना तुम्ही पंच्याहत्तर टक्के पन्नास टक्के माफ केलं. अहो ते म्हातारे माणसं त्यांच्याकडे पैसेच नसतात, त्यांनी सांगितलं काय करू, पंच्याहत्तर वर्षाच्या माणसाला फ्री करून टाकला, फ्री करून टाकलं. म्हणजे असे निर्णय मी मी पण मंत्री होतो पाच वर्ष, तीस वर्ष आमदार होतो, परंतु असे झटपट निर्णय घेणारा मुख्यमंत्री मी पहिल्यांदा पाहिला. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री पाहण्यासाठी, मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान पाहण्यासाठी, मोदी साहेबांचंही तसंच आहे, ज्यांना जेवढ्या जेवढ्या कार्यकर्त्यांनी त्यांना योजना सुचवल्या, महिलांच्या बाबतीत असेल, जनधन योजना असेल, आरोग्य योजना, एका मिनिटा मिनिटामध्ये त्यांनी ह्या योजना मंजूर केलेल्या आहेत. आणि म्हणून सरकार कोणतंही आल्यानंतर लगेच पहिल्या दिवशी मुख्यमंत्री बसला आणि त्यांनी सगळा कारभार आलबेल केला असं होत नाही, परंतु परिस्थिती बघता बघता संपूर्ण महाराष्ट्राची आणि देशाची परिस्थिती अतिशय बदललेली आहे. लोकांच्या आम्ही क्लिप्स बघतो, संपूर्ण लोक मोदी मोदी करतायत आणि मग आपण मागं का राहायचं, आपण सुद्धा हिरिरीनं पुढं आलं पाहिजे. आणि तो जो काही भूमिका आहे ती ठामपणे कार्यकर्त्याला मांड-, मांडता आली पाहिजे. आता आमचे भाषण, मी आता दोन दिवस तुमच्या मतदारसंघात आहे, दोन दिवस सोलापूर मतदारसंघात आहे, दोन दिवस मी अमरावती मतदारसंघामध्ये, ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी मला जिथे बोलवलेले आहे तिथे जाऊन मला भाषण करायचे. आता सगळी जबाबदारी ही कार्यकर्ते म्हणून तुमची आहे. आम्ही जे बोलतो तेच जनतेला तुम्ही सांगितलं पाहिजे, त्यांच्यामध्ये परिवर्तन घडवून आणलं पाहिजे आणि आपल्या गणात गटात जास्तीत जास्त मतदान आपल्याला कसं होईल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.